या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जिल्ह्यात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास करावयाच्या उपाययोजनेबाबत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अंतर्गत सुरक्षा योजना तयार करण्यासाठी पोलीस दलाच्या मदतीकरता तालुकानिहाय माजी सैनिकांची नावे समाविष्ट करावयाची आहेत. यासाठी इच्छुक माजी सैनिकांनी आपली नावे, रँक, नाव व पत्ता, वय वर्ष, भरतीची तारीख, सैन्यदलातून सेवानिवृत्तीची तारीख, मोबाईल क्रमांक याप्रमाणे जिल्हा सैनिक कार्यालयात आठ डिसेंबरपर्यंत कळवावीत. माहिती पोलीस प्रशासनास सादर करावयाची आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांचा कार्यालयीन व्हॉट्सअप क्रमांक एक्याण्णव बहात्तर शून्य तीन छप्पन्न बारा वर कार्यालयीन वेळेत संपर्क करून व आपली माहिती नोंदवावी, असे आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सुभाष बाबू डोंगरे, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, कोल्हापूर, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय कोल्हापूर येथे सेवारत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील जेवढे माजी सैनिक आहेत, पोलीस अधीक्षक कार्यालयामधून माजी सैनिकाची इच्छुक माजी सैनिकांची नावे तालुका वाईज मागवण्यात आली आहेत. ती आपत्कालीन स्थितीमध्ये जे इच्छुक आहेत त्यांची सहायता घेण्यासाठी त्यांची नावं मागितलेली आहेत. तरी कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुक्यातील जेवढे माजी सैनिक उपलब्ध आहेत आणि इच्छुक आहेत त्या सर्वांनी आपली आपली नावे एक्क्याण्णव सातशे वीस पस्तीस सहाशे बारा या जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाच्या नंबरवर नोंदवावीत. मी परत रिपीट करतो, एक्क्याण्णव सातशे वीस पस्तीस सहाशे बारा या नंबरवर आपले नाव, हुद्दा, नाव, गाव, सध्याचे वय, भरतीची तारीख, रिटायरमेंटची तारीख व तालुका याची नावे नोंदवावी, जेणेकरून ही नावे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये तुमची नावांची नोंद घेतली जाईल व आपत्कालीन स्थितीमध्ये प्रत्येक तालुक्याच्या संबंधित पोलीस स्टेशनकडून तुम्हाला कॉल येऊन बोलवलं जाईल, त्यावेळी तुम्ही उपलब्ध असला पाहिजे. तरी जास्तीत जास्त माजी सैनिकांनी या राष्ट्रीय का कार्यक्रमासाठी आपदाग्रस्तच्या वेळी तुमची सहाय्यता घेण्यासाठी आपली नावे नोंदवावीत असे आवाहन लेफ्टनंट कर्नल डॉक्टर भीमसेन चौदार, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी यांनी कोल केले आहे. त्यास अनुसरून आज तुम्ही सर्वांनी दिनांक आठ डिसेंबरपर्यंत आपली नावे वरील नंबरवर सांगितलेल्या नंबरवर नोंदवावी असे मी आवाहन करत आहे. धन्यवाद.